या देशातील जनतेचे वाद कुठं निर्माण होऊ नये त्यासाठी प्रत्येक कायदा हा घटनेत नमूद केला तर या घटनेचा कुठंतरी फार मोठ्या प्रमाणात अपमान होताना आपल्याला दिसत आहे. ज्या देशात आपण खऱ्या अर्थानं जन्माला आलो, ज्या देशात आपली जडणघडण झाली, ज्या देशात आपण राहत आहो, आपला जन्म इच्छा, आपल्या बापाचा जन्म इच्छा, आपला आजा इच्छा, तर आता खऱ्या अर्थानं या देशाचे तुम्ही नागरिक आहे का असा प्रश्नचिन्ह आज सगळ्यासमोर उपस्थित झाला आहे. तर हा कायदा कुठेतरी मोडकळीस यावा यासाठी आज या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात समस्त बांधव आणि भगिनी एकत्रित झाले आहे. आपल्याला माहित आहे की या देशात जेव्हापासून भाजपचं सरकार अस्तित्वात आलं तेव्हापासून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेची पिळवणूक होताना आपल्याला दिसत आहे. या जनतेला अपेक्षित असा कुठलाच निर्णय या सरकारकडून झाला नाही. मग नोटबंदीचा विषय असो, जीएसटीचा विषय असो किंवा तीनशे सत्तरची जी कलम या ठिकाणी त्यांनी लागू करण्यात आली, काय गरज होती हो तीनशे सत्तरची? आपल्याला काही काश्मीरात जाऊन राज्य करायचं नाही आहे, कारण आपल्या देशात राहण्यासाठीच आपल्याला जेव्हा जागा अस्तित्वात होत नाही आहे तेव्हा बाहेर देशात जाऊन राहायचा प्रश्नच उरत नाही. त्या मोदीचं ठीक आहे, त्याला स्वतःची बायको नाही, स्वतःचे पोरं नाही, स्वतःचं कुटुंब चालवायचं नाही, पण आम्हाला तरी आमच्या कुटुंबासोबत, आमच्या घरच्या लोकांसोबत, आमच्या परिवारासोबत सुखानं राहू द्यावं. आणि ज्या माणसाला स्वतःचा संसार नाही त्याला खऱ्या अर्थानं संसार चालवासाठी का करावं लागते याची जाण त्याला नाही आहे. तर हे सगळं करत असताना आपल्याला माहित आहे की खऱ्या अर्थानं या देशातील जनतेला, या देशातील प्रत्येक नागरिकाला पिळवणूक करण्याचं काम या भाजप सरकारकडून झालं. तर या भाजप सरकारच्या विरोधात आज या ठिकाणी आपण हा आंदोलन, हा मोर्चा केला आहे.